आपल्याला दिसून येतात. ह्याचं जे आपण बहार धरतो तेव्हापासूनच नियंत्रण करणं फार गरजेचं असतं. तर जे मिलीबग आहे किंवा पा पेट्या टेकून आहे त्याच्याबरोबर आता काही काही ठिकाणी फळमाशी दिसायला लागली. एम एम केमध्ये जास्त प्रमाणात असते, बाकीच्या ह्याच्यात फार कमी आहे. तर ह्यांच्या सुप्त अवस्था असतात त्या ह्या जमिनीत असतात. ज्यावेळेस मागच्या वर्षी फळं पडलेली असतात तर त्या आळ्या सगळ्या ज्या आळ्या किंवा जे मिलीबग आहेत ते जमिनीत जाऊन सुप्तावस्थेत जातात. म्हणजे जसं झाड आपण रेस्टिंगमध्ये जातं तसं ते फळं ते किडी पण सुप्तावस्थेत जमिनीत जाऊन राहतात. तर अशा वेळी आपल्याला ज्यावेळेस आपण चाळणी करतो जमिनीची त्यावेळेस कुठलंही भुकटीयुक्त कीटकनाशक त्यावेळेस एक टाकलं आपण तिथं शंभर ग्रॅम, पन्नास ते शंभर ग्रॅम, तर सुरुवातीलाच आपल्याला त्याचा कंट्रोल मिळतो. म्हणजे बहार धरतानाच आपण साठ ते सत्तर टक्के मिलीबग हा कंट्रोलमध्ये आणतो. तर ते झाल्यानंतर आपण चिकटपट्टीचं सरांनी सांगितलं की उलटी चिकटपट्टी लावायची की जे तपकीर रंगाचे बारीक किडे असतात म्हणजे हेच मिलीबगचे, ते जाताना आपल्याला वर दिसत नाहीत आणि वर गेल्यानंतर जसे वाढत जातात तसं त्यांच्या अंगावर पांढऱ्या रंगाचं मेनसट जो पदार्थ तयार होतो म्हणजे पांढरं वॅक्सी लेअर तयार होतो, त्यावेळेसच आपल्याला ते दिसतात. आणि त्यावेळेस फार डॅमेज म्हणजे शेवटची स्थिती आलेली असते की त्यावेळेस आपल्याला दिसायला लागल्यावर ते पूर्णपणे त्यांनी आपलं नुकसान केलेलं असतं. तर त्याच्यासाठीच आपल्याला सुरुवातीला ते कंट्रोल केल्यानंतर काही ठिकाणी बागेत खाली हमलासारखं एखादं कीटकनाशक जरी मारलं खोडाभोवती तरी ती सुरुवातीचे म्हणजे पाऊस पडल्यानंतर तरी आपल्याला तो कंट्रोल मिळतो. तसेच बागेची छाटणी झाल्यानंतर आपण बोर्डो मिश्रणाची फवारणी करता का सगळे? म्हणजे सत्तर टक्केपर्यंत करत नाही, तीस टक्के करतात, ज्यांना माहिती आहे ते करतात. बोर्डो मिश्रण नसेल तर कॉपर ऑक्सिक्लोराईड किंवा कुठलाही ताम्रयुक्त कीटकनाशकाची सॉरी बुरशीनाशकाची फवारणी घ्यायची की जेणेकरून जखमा ज्या झालेल्या असतात त्यातनं बुरशी तिथं वाढायला सुरुवात होते किंवा बुरशी तिथं येते, तर ते आपल्याला तिथंच कंट्रोल करायचं आहे. कारण जर नाही कंट्रोल केलं तर ते झाड वाळत खाली येतं. तर मग ती एक फवारणी असते आणि दुसरे एक दोनच फवारण्या, जास्त फवारण्या नाही आहेत. आता फळ काळं पडतं आपण जे म्हणतो, तर फळ काळं पडायला चार पाच घटक कारणीभूत आहेत. म्हणजे एक आहे की फळसड जो रोग आहे, कलेटोट्रिकम नावाची एक बुरशी आहे की ती आपल्या बागेत सर्वत्र वातावरणात असते, फक्त वातावरण योग्य झालं की ती तिथं वाढायला सुरुवात होते. ते वातावरण योग्य होताना कसं होतं की एक पाच सहा दिवस सलग पाऊस पडत असतो, आर्द्रता भरपूर असते आणि बारीक बारीक थेंब तिथं थोडाभोवती साठत असतात. तर त्यावेळेसच आपल्याला उघडीप मिळाली की बावीस तीन किंवा एम पंचेचाळीस साधी बुरशीनाशकाची एक साधी प्रिव्हेंटिव्ह फवारणी घेतली तरी आपली फळं काळी पडत नाही. म्हणजे साधी फवारणी असते, फक्त पाऊस आपल्याकडे काही एकदम सलग पडत नाही, थोडंसं जरी वेळ मिळाला तरी आपण बावीस तीनची एक ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी घेतली की ते आपल्याला त्याचा कंट्रोल मिळतो.
नंतर दुसरं एक कारण आहे की टी मॉस्किटो बग म्हणून एक किडा आहे, मच्छरसारखा दिसणारा किडा आहे. आता तो मागच्या चार पाच वर्षात जास्त दिसायला लागला आहे. झाडांचे शेंडे जे आहेत ते आपले सुरुवातीला असे जळलेले दिसत होते, करपलेले दिसत होते. तर तो म्हणजे जे पहिलं जे अस्तित्वाचं चिन्ह आहे की ते शेंडे जळणे. आणि आपलं जर एखादं बागेशेजारी लिंबाचं झाड असेल, लिंबाचे शेंडे जळले तर शंभर टक्के आपल्या बागेत तो टी मॉस्किटो बग आलेला आहे असं दिसून येतं. त्याचे काही फोटो आहेत ते तुम्हाला दाखवतो, ओळखायचे चिन्ह कसे आहेत, टी मॉस्किटो बग कसा दिसतो. तर त्याला एकदम साधं कीटकनाशक आहे की ती कराटे म्हणून आहे, ते दहा लिटरला सहा मिली या प्रमाणात फवारलं तर आपल्याला एका फवारणीतच सगळं त्याचा कंट्रोल मिळून जातो आणि ते फळं पण काळी पाडतं. म्हणजे फळाच्या भोवती त्याची पिल्लं राहतात ना, तर ती मुंग्यांसारखी दिसतात, लाल लाल मुंग्यांसारखे असतात आणि फळाभोवती ते डंक मारतात. फळाभोवती डंक मारताना सुरुवातीला आपल्याला काय दिसत नाही, पिन एखादी आपली पिन किंवा टाचणी टोचलेली असते तसा एक बारीक स्पॉट दिसतो आणि तो स्पॉट मोठा मोठा होऊन फळ एकदम कडक होतं, डांबरासारखं होतं. काही काही ठिकाणी म्हणतात त्याला डांबऱ्या झाला, म्हणजे फळाला फळाला तिथून त्याच्या मागचा भाग हा पिकत पण नाही आणि बाजारात त्याला रेट पण मिळत नाही. तर ती एक सुरुवातीला जर कंट्रोल केलं तर ती वाढत नाही. तर हे झालं ह्याच्याबाबत मिलीबग मिलीबगचं. आणि दुसरं एक आहे जैविक कीटकनाशक आहे एक मेटारायझियम म्हणून. तर आता वातावरण चांगलं आहे की झाडाच्या फळाभोवती जर त्याची आळवणी केली आपण तर सुरुवातीलाच आपल्याला त्याचा कंट्रोल मिळतो. म्हणजे तुम्ही रासायनिक कीटकनाशकाकडे जाण्यापेक्षा जैविकमध्ये पण तुम्ही कंट्रोल करू शकता त्याचं. तर हे झालं मिलीबग ह्याचं. नंतर तुम्ही बागेत थोडेसे पिवळे आणि निळे चिकट सापळे लावा की जेणेकरून आपल्या बागेत कुठले किडे आलेले आहेत हे दिसून येतात. म्हणजे थोडंसं जरी एक दोन सापळे लावले तरी कुठले किडे जास्त प्रमाणात आलेले आहेत, फळमाशी किंवा काय आलेली ती दिसून येते. म्हणजे त्याच्यावरनं आपल्याला पुढचा अंदाज बांधता येतो की कीटकनाशक मारायचं आहे, बुरशीनाशक मारायचं आहे का काहीच करायचं नाही. काही वेळेस सरांनी सांगितल्याप्रमाणे एखादं कुठं जरी दिसतं ना आपण लगेच याच्याकडे जातो, कृषी जे पुरवठा आहेत ते, तर तिथं जाऊन ते लगेच तुम्हाला भरपूर औषधं लिहून देतात. औषधं ही सग साधी औषधं मारायची, कुठलेही एकदम हायर कॉन्सन्ट्रेशनची औषधं मारायचीच नाही. आणि सुरुवातीपासून जर रोगाचं नियंत्रण घेतलं, किडीचं नियंत्रण घेतलं तर फळ बिलकुल काळं पडत नाही. आता ह्या भागात आमचं अजून काही एवढं जनजागृती झाली नव्हती, परंतु दिवे परिसरात किंवा जाधववाडी परिसरात यावर्षी मागच्या वर्षी फळं काळं पडायचं प्रमाण फार कमी होतं, हे न नगण्यच होतं.
कोथळ्याला पण रानमाळा कोथळ्या
कोताळे हां कोत रानमाळा कोताळे झालं तर तिथं पण ह्या वर्षी म्हणजे मागच्या दोन वर्षापासून होतं आहे, तिथं पण एवढं हे झालेलं नाही, म्हणजे असं फळं पा काळीच पडली नाहीत त्यांचे. आणि मिलीबगचा पण प्रादुर्भाव मागच्या वर्षी सर्व म्हणजे सर्वच भागात मिलीबगचा प्रादुर्भाव जास्त होता, परंतु कोताळ्यात काहीच नव्हता एवढा.
फळं काळी पडायच्या दरवर्षी ज्या वर्षी जास्त पाऊस असतो त्या वर्षी
त्याला त्यावेळेस आहे ना ती बुरशी वाढते ना की त्या बुरशीला पण जसा पाऊस पडतो ऐंशी ते नव्वद टक्के आर्द्रता लागते आणि सतत चार पाच दिवस पाऊस आणि चोवीस ते पंचवीस डिग्री सेल्सिअस तापमान, म्हणजे आपलं जे वातावरण एकदम आल्हाददायक असतं ते लागतं आणि ते पावसामुळेच राहतं.
अशा वेळेस नेमकं म, औषध फवारणी कधी करायची?
त्याच्या त्याला एक सगळ्यात चांगला उपाय म्हणजे बागेतलं पाणी कसं निघून जाईल त्याच्या दृष्टीनं मशागत करायची.
पा- पाणी तर नसतंय, परंतु कंटिन्यू आर्द्रता राहिली.
त्याला त्यात म्हणजे तो पाऊस पडतोय ना त्यात थोडा
नाही, तुम्ही म्हणताय हे मा मारा, तुम्ही कराटे मारायचं. कराटे कधी कुठल्या अवस्थेत मारायचं?
कराटे सुरुवातीच्याच अवस्थेत मारायचं. कधी मारायचं ते पण सांगतो. कराटे म्हणजे ज्यावेळेस फळाला जर आपण फळं काढायला महिनाभर महिना आधी आणि फळात कुठंतरी एखादा शेंडा असा बारीक करपलेला दिसतोय तर ते तिथं अस्तित्व असतंच, ते आपल्याला दिवसा ते काहीच काम करत नाही. रात्रीचे नॉक्च्युर्नल म्हणजे रात्रीचं त्यांचं काम करत असतात. तर दिवसा जरी फवारणी फळांवर ह्याच्यावर केली तरी ते तीन चार दिवसात ते मरून जातात. आणि ह्या कीटकनाशकाचा जो काढणी पाचशे कालावधी कालावधी म्हणतो आपण किंवा पोस्ट हार्वेस्ट इंटरव्हल, हे सहा ते सात दिवसात ते फळातलं पूर्णपणे त्याचा अंश निघून जातो. म्हणूनच ही साधी औषधं का मारायची की त्याचा जो त्याचा जो म्हणजे हे असतो आपण काय म्हणतात रेसिपी.